बार्शी तालुक्यातील झरेगाव येथे एकता महिला मंचाच्या वतीने मकरसंक्रांतीचे औचित्य साधून 'मी विधवा नव्हे, मी स्त्री' हा अभिनव उपक्रम 22 जानेवारी 2026 रोजी अत्यंत उत्साहात संपन्न. समाजात आजही विधवा महिलांना मंगल कार्यांपासून दूर ठेवण्याच्या अनिष्ट प्रथा अस्तित्वात असताना बार्शी तालुक्यातील झरेगाव येथे एकता महिला मंच ने या जुनाट परंपरांना छेद देणारा एक क्रांतिकारी निर्णय घेतला आहे. मकरसंक्रांतीचे औचित्य साधून 'मी विधवा नव्हे, मी स्त्री' या अभिनव उपक्रमांतर्गत सुहासिनी आणि विधवा भगिनींचा एकत्रित हळदी कुंकू सोहळा बुधवारी 21 जानेवारी 2026 मोठ्या उत्साहात आणि मांगल्याच्या वातावरणात संपन्न झाला. सावित्रीच्या लेकींकडून नव्या परंपरेचा श्रीगणेशा. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेच्या पूजनाने आणि दीपप्रज्वलनाने झाली. यावेळी व्यासपीठावर माजी सभापती लक्ष्मण बापू संकपाळ, एकता महिला मंच प्रमुख प्रभाकर क्षीरसागर, एकता महिला मंचच्या तालुका प्रमुख कविता दसवंत, तालुका कार्यकारिणी वसुधा कुंभार, तालुका कार्यकारिणी रीना गुरव, अनिता दसवंत, प्रभावती साबळे, पूजा भोसले आणि यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची रूपरेषा मांडताना प्रभाकर क्षीरसागर म्हणाले की, पतीच्या निधनानंतर स्त्रीचे अस्तित्व संपत नाही. तिला समाजात सन्मानाने जगण्याचा पूर्ण अधिकार आहे. विधवा हा शब्द पुसून काढून मी एक स्त्री आहे हा स्वाभिमान जागवण्यासाठीच या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. खेळ, उखाणे आणि आनंदाची उधळण. केवळ भाषणे न ठेवता महिलांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवण्यासाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यात विधवा आणि सुवासिनी महिलांनी मिळून मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. उखाणे स्पर्धा. महिलांनी एकापेक्षा एक सरस उखाणे घेत कार्यक्रमात रंगत आणली. प्रथम क्रमांक लक्ष्मी संकपाळ, द्वितीय क्रमांक भाग्यश्री शिंदे, तृतीय क्रमांक रीना गुरव. संगीत खुर्ची या खेळात महिलांचा उत्साह ओसंडून वाहत होता. प्रथम क्रमांक सुदेशना संकपाळ, द्वितीय क्रमांक माया संकपाळ, तृतीय क्रमांक स्वाती संकपाळ. विजेत्या महिलांना मान्यवरांच्या हस्ते आकर्षक बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. सामाजिक परिवर्तनाचा मैलचा दगड. कार्यक्रमाचा सर्वात भावनिक क्षण तो होता, जेव्हा सुवासिनी आणि विधवा भगिनींनी एकमेकींना सन्मानाने हळदी कुंकू लावले आणि तिळगुळ देऊन नव्या नात्याची व परंपरेची सुरुवात केली. अनेक वर्षांपासून सामाजिक बंधनात अडकलेल्या महिलांच्या डोळ्यांत यावेळी आनंदाश्रू पाहायला मिळाले. यांची लाभली उपस्थिती. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी लक्ष्मी संकपाळ, शीतल संकपाळ, अश्विनी कुडपे, सरस्वती संकपाळ, छाया पोटभरे, नागर संकपाळ, जयश्री संकपाळ, स्वाती संकपाळ यांच्यासह गावातील महिलांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयश्री संकपाळ, प्रास्ताविक शीतल संकपाळ यांनी केले, तर आभार प्रदर्शन लक्ष्मी संकपाळ यांनी मानले. महिलांची भावना. एकता महिला मंचने राबवलेला हा उपक्रम केवळ कार्यक्रम नसून ती एक सामाजिक चळवळ आहे. बार्शी तालुक्यात या उपक्रमाचे मोठे कौतुक होत असून इतर गावांनीही याचा आदर्श घ्यावा.